नमस्कार मंडळी, मी Sushant Bhojane. आज आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आहे प्रजासत्ताक दिन. तर आपण आज चाललो शाळेमध्ये अ, झेंडावंदनासाठी. तर चला तर मग बाहेर आलो घराबाहेर तर बघतो तर श्रीजा तयार झाली होती सकाळी झेंडावंदनाला जाण्यासाठी. मग मी निघालो पुढे, अ, कारण का शाळा आपली जवळच असल्यामुळे मी चालतच निघालो. आणि ओमला मी आधीच फोन केला होता की तू घराबाहेर येऊन थांब, अ, मी तुझ्या घराजवळ येतो आहे, मग आपण एकत्र घर जाऊया. ओमच्या मी घराजवळ पोहोचलो, अ, तर ओमला आवाज दिला. ओमला आवाज दिल्यानंतर ओमाला थोड्या वेळात घराच्या बाहेर गॅलरीमध्ये गॅलरीमध्ये बघितलं त्याला तर तिथं काय आवरलं नव्हतं, आंघोळसुद्धा काय केली नव्हती. मग त्याला मला म्हणायला लागला की थांब जरा पाच मिनटं थांब, मी आंघोळ करतो आणि लगेच येतो. मी काय त्याला थांबलो नाही, मी तसंच निघालो पुढे आणि आलो शाळेत. आतमध्ये आल्यानंतर बघितलं तर गाण्याची मैफिल चालू होती अ, व सगळे जे विद्यार्थी आहेत ते सजावटीसाठी लागले होते. म्हणजे ज्या लागणाऱ्या वस्तू ते सजावटीसाठी फुलं वगैरे ते सगळे काढत होते. त्यानंतर पुढे बघितलं तर त्याच्यानंतर जरा मुलं वगैरे जरा झेंडा घेऊन जरा फ्लेक्स करत होते. त्यानंतर मी गेलो त्यांच्याजवळ. जवळ गेल्यानंतर त्यांना सांगितलं की व्हिडिओ काढतो, तुम्हाला फेमस करतो. ते म्हणायला लागले आम्हाला काय फेमस करणार, आधी तू फेमस हो, असं बोलून ते जरा नाचायला उड्या मारायला लागले सर्वजण. त्यानंतर समोर बघितलं शिगवण सर होते. मग म्हटलं त्यांना जरा जाऊन भेटूया. मग अ, सरांकडे गेलो तर सरांनी जरा हात वगैरे मिळवला. सरांना अ, विचारपूस केली. सर म्हटले आधी तर टायमावरती यायचं नाहीस, पण आज बरोबर टायमावरती आलायस. मग सरांना म्हटलं या विषयावरती चला आपण एक अ, फोटो काढून घेऊयात, अ, मस्त की जेणेकरून सगळ्या मुलांना दाखवता येईल. त्यानंतर लहान मुलांची रॅली निघाली. अ, बँड वाजवत घोषणा देत अ, या रॅलीचा अ, सुरुवात झाली होती. त्यानंतर झाली युवीनची एंट्री. अ, युवीनला दीदी सांगत होती मामा बघ मामा, फक्त माझ्याकडे बघत बसला होता. त्यानंतर आले युवीनचे फॅन फॉलोविंग. त्यांना समजलं मी व्हिडिओ काढतोय, त्यांनी माझ्याकडे बघितलं, लव लगेच कल्टी खाल्ली तिथून, लगेच त्याने पळायला सुरुवात केली तिथून. हे थांबा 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 बोललो तर ते काय थांबले नाही, ते निघून गेले. त्यानंतर म्हटलं सर्व एकत्र भेटलं तर फोटो काढूयात आपण. आर्यन, रिया, रोशन, आदित्य वगैरे सगळेच होते. मग युवीन बघत नव्हता, पण शेवटच्या टायमिंगला त्याने बघितलं, फोटो क्लिक केला. कार्यक्रमाची सुरुवात भारताच्या संविधानाने झाली.
सामाजिक, आर्थिक, आर्थिक व राजनैतिक न्याय व राजनैतिक न्याय विचार विचार.
व त्यानंतर राष्ट्रगीत. वर्षाप्रमाणे यावर्षी देखील श्रीदेव विठ्ठल मंदिरातर्फे लहान मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला.
नमस्कार मंडळी, मी आलोय आता परांजपे हायस्कूलमध्ये. एका वर्षाने पुन्हा आलोय, कारण का आज आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त कार्यक्रम. इतके भारी भारी सुंदर सुंदर कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. इथे बघायला गेलं तर वेगवेगळ्या प्रकारचे डान्स चालू आहेत. तर चला तर मग बघूयात आपण सुद्धा.
डान्स चालू झाले होतेच, तितक्यात युवीने सुद्धा त्या मुलांना झेंडा फडकवताना बघितली. मग युवीने सुद्धा थोडासा प्रयत्न केला झेंडा फडकवण्याचा. मग त्याने सुद्धा जरा थोडासा झेंडा फडकवून घेतला. डान्स चालू असताना आला ढोलकीचा आवाज रोशनला. मग रोशन सूर पकडायला बघत होता पण भेटत नव्हता. त्यानंतर भेटलाय तर त्याला सूर पकडायला.
मला पाव रे गणा धाव रे मला पाव रे तुझ्या प्रेमाचे गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला जाऊ रे, गणा धाव रे.
व त्यानंतर रिबीन डान्स, भारत माता तसेच झांज पथक व वारकरी संप्रदाय, त्यानंतर कोकणातील प्रसिद्ध असा शिमगा उत्सव, अशा प्रकारे कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. व त्यानंतर आम्ही निघालो चिपळूणच्या ग्रामदेवतेला दर्शन घेण्यास. व त्यानंतर आम्ही आलो भैरी मंदिरामध्ये. भैरी मंदिरामध्ये आज सकाळी बघितलं तर काही गर्दी नव्हती. आतमध्ये आलो तर बघितलं थोडीशी रांग होती. मग भैरीचं दर्शन वगैरे घेतलं व आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. सोबत होते आंबेकर बंधू दादू आणि ओम. त्यानंतर फोकससुद्धा होता, आमदारसारखा हात वरती करून दाखवत होता. त्यानंतर यशने घेतली होती मॅटर. मग जरा तो जरा फ्लेक्स करत होता. मॅटर घेतल्यानं जरा फायरिंग वेरिंग जरा वाजवून दाखवत होता. मग आम्ही निघालो नारायण तलावाच्या दिशेने. नारायण तलावावरती आलो तर बघितलं नारायण तलाव होतं बंद. त्यानंतर तिथूनच दुसरा प्लॅन केला. मग जायचं कुठे ठरलं तर जायचं म्हटलं परशुरामला. मग येऊन पोचलो परशुराममध्ये. परशुराममध्ये पायऱ्या उतरत असताना लोकेश बेडकासारखा उतरत होता. त्यानंतर आपण येऊन पोचलो मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. हे तीनशे वर्ष जुनं बांधकाम आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदररित्या एकदम नक्षीचित्र, दरवाजे हे पूर्ण एकदम पुरातन काळाचे लाकडी दरवाजे आहेत. येऊन पोचलो गाभाऱ्यापर्यंत, पण आतमध्ये मोबाईल नेण्यास परवानगी नव्हती. मग मी व्हिडिओ इथे स्टॉप केली व बाहेरील असणाऱ्या एल ई डी टी व्हीवरती अशा प्रकारे मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता तीन मूर्त्या आहेत तिथे. मंदिराबाहेरील परिसर तसेच यज्ञवेदी व समोरच असणारी मोठी अशी दीपमाळ तसेच बाजूला असणारे देवीचं मंदिर, या देवीच्या मंदिरात दर्शन घेतले व त्यानंतर बाहेरील परिसर बघण्यास गेलो तर कासव एकमेकांच्या खांद्यावरती बसले होते. असा होता आजूबाजूचा परिसर. जुन्या काळातील घरे अजूनही तिथे आहेत. मग आम्ही निघालो पुढे अमरबन रिसॉर्टला. येऊन पोचलो आम्ही अमरबन रिसॉर्टला. अमरबन रिसॉर्टला पोचल्यानंतर थोडा विसाव्याचा आनंद घेतला, थोडी विश्रांती केली.
त्यानंतर आम्ही आत्ता आलेलो आहोत अमरबन रिसॉर्टला. त्यानंतर आम्ही आता दर्शन घेतलं परशुरामाचं. आता आम्ही हा ब्लॉग इथे स्टॉप करतोय. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.